आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कोल्हापूर ते गोवा नवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक जी एकशे सहासष्ट म्हणजेच कोल्हापूर गगनबावडा महामार्ग गेली दोन वर्ष झाला उदयास आला आहे. प्रत्यक्ष कामकाज सुरू होऊन दोन वर्ष पूर्ण झाली तरी काम पूर्ण नाही. यामुळे मार्गावरती काम सुरू असताना बालिंगा इथं दोन अपघात होऊन दोन महिला मृत्युमुखी पडलेल्या आहेत. सध्या फुलेवाडी शिंगणापूर फाटा ते दोनवडे साबळेवाडी फाटा या दरम्यान रस्त्याचं काम चालू आहे. ते अत्यंत संथ गतीनं सुरू आहे. त्यामुळे वाहतुकीचा बोजवारा उडाला असून दररोज वाहनधारकांना ट्रॅफिक जामचा सामना करावा लागतोय. शिंगणापूर फाट्यावर हा रस्ता म्हणजेच डर्ट ट्रॅक झालाय. कित्येक जणांची वाहनं घसरून अपघात झालेला आहे, परंतु याकडे सार्वजनिक बांधकाम विभागाचं लक्ष नाही. तसेच या रस्त्याच्या बाजूपट्ट्यावर दुकानदारांनी आपले स्टँड बोर्ड उभा केल्यानं पुन्हा वाहतुकीस अडथळा निर्माण होऊन ट्रॅफिक जाम होत आहे. यामुळे अपघातास निमंत्रण मिळत असून फुलेवाडी शिंगणापूर फाटा ते दोनवडे साबळेवाडी फाटा इथंपर्यंत लवकरात लवकर रस्त्याचं काम पूर्ण करावं अशी मागणी नागरिकांची आहे. त्याचबरोबर बालिंगा येथील भोगावती नदीवरील पुलाचं बांधकाम अर्धवट असल्यानं इथं प्रवास करणं म्हणजे अपघातास निमंत्रण देण्यासारखं झालंय. या मार्गावरूनही वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.